अशाच नवनवीन रेसिपींसाठी मृणालीज परिपूर्ण किचनला सबस्क्राईब करा आणि पुढे असलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्ही कोणतीही रेसिपी मिस करणार नाही. नमस्कार मैत्रिणींनो, मी मृणाली, मृणालीज परिपूर्ण किचनमध्ये आपलं स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आज आपण बनवणार आहोत व्हेज हक्का नूडल्स. तर त्यासाठी लागणारं साहित्य आहे, इथं मी एक पॅकेट नूडल्स घेतलेले आहेत, हे तुम्हाला बाजारामध्ये सहज अवेलेबल होतील. त्यानंतर इथं मी घेतलेले आहेत मटार, कोबी, कांदा, गाजर आणि सिमला मिरची. तसेच मी इथं सॉसमध्ये घेतलेला आहे हा चिली सॉस घेतलेला आहे, सोया सॉस, त्यानंतर टोमॅटो केचप, मीठ. इथं मी आलं आणि लसूणचे छोटे छोटे काप करून घेतलेले आहेत. त्यानंतर इथं मी नूडल्स मसाला घेतलेला आहे. तर आता आपण कृतीकडे वळूयात. सर्वात आधी आपण हे नूडल्स बॉईल करून घेऊयात. तर मी इथं इंडक्शनवरती कढई ठेवलेली आहे, याच्यामध्ये आपण आठ ते दहा कप पाणी घालून घेऊयात. इथे आता आपल्या पाण्याला उकळी आलेली आहे, तर आपण याच्यामध्ये मीठ घालून घेऊयात. त्यानंतर इथं आपल्याला थोडंसं तेल देखील याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे, त्यामुळे आपले नूडल्स एकदम सुटे सुटे होतात. तर आता आपण याच्यामध्ये नूडल्स घालून घेऊया. नूडल्स आपल्याला मोडून घालायचे नाहीये, डायरेक्ट तसेच घालायचे. तर इथे आता आपण हे नूडल्स पाच ते सात मिनिटं बॉईल करून घेऊयात. तर तुम्ही पाहू शकता इथं आपली पाच ते सात मिनिटं झालेले आहेत आणि आपले नूडल्स छान असे बॉईल झालेले आहेत. तर आता आपण हे काढून घेऊयात. याच्यामधील पाणी आपल्याला पूर्णपणे नितळून घ्यायचं आहे, म्हणून मी इथं पुरणाच्या चाळणीचा वापर केलेला आहे. तर इथे आता आपल्या नूडल्स मधलं पाणी पूर्णपणे नितळलेलं आहे. तर आपल्याला हे गरम आहे तोपर्यंतच याच्यावर थंड पाणी घालून घ्यायचं आहे, त्यामुळे आपले नूडल्स सेपरेट होतात व चिकट होत नाही. तर तुम्ही पाहू शकता इथं आपले नूडल्स सेपरेट झालेले आहेत. तर इथे आता आपले नूडल्स बॉईल करून झालेले आहेत. तर आता आपण hakka noodles बनवून घेऊयात. त्यासाठी मी इथे इंडक्शन वरती कढई तापत ठेवलेली आहे, याच्यामध्ये आपण फोडणीसाठी थोडंसं तेल घालून घेऊयात. इथे आता आपल्याला इंडक्शन हाय हीटवर ठेवायचं आहे, कारण इथून पुढची प्रोसेस आहे ती सगळी आपल्याला हाय हीटवरतीच करून घ्यायची आहे. तर इथे आता आपलं तेल तापलेलं आहे, तर आपण याच्यामध्ये आलं लसूणचे काप करून घेतलेले आहेत ते घालून घेऊयात.
तर हे आता आपण थोडंसं परतून घेऊयात. हे आपल्याला जास्त वेळ परतायचं नाहीये. तर आता आपण याच्यामध्ये कांदा घालून घेऊयात. इथे आपला कांदा थोडासा परतून झालेला आहे. तर आता आपण याच्यामध्ये सिमला मिरची व गाजर घालून घेऊयात. तर इथे आता आपल्या भाज्या परतून झालेल्या आहेत. तर आपण याच्यामध्ये सॉसेस घालून घेऊयात. सर्वात आधी सोया सॉस घालून घेऊयात. त्यानंतर चिली सॉस. सॉस तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकताय. त्यानंतर टोमॅटो केचप. त्यानंतर आपण याच्यामध्ये नूडल्स मसाला घालून घेऊयात. तर आता आपण हे मिक्स करून घेऊयात. तर इथे आता आपले सॉसेस छान असे मिक्स झालेले आहेत. तर इथे आता आपले सॉसेस छान असे मिक्स झालेले आहेत. तर आपण याच्यामध्ये हे बॉईल केलेले नूडल्स घालून घेऊयात. तर हे आता आपण परतून घेऊयात. तर इथे आता आपण हे नूडल्स पाच ते दहा मिनिटं परतून घेऊयात. इथं आपली पाच ते दहा मिनिटं झालेली आहेत आणि आपले नूडल्स बनवून झालेले आहेत. तर आता आपण हे सर्विंग डिशमध्ये काढून घेऊयात.
मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपले hakka noodles तयार झालेले आहेत. तर तुम्ही अशा सोप्या पद्धतीने चायनीज रेसिपी देखील घरच्या घरी बनवू शकता. आजची ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून पहा आणि कशी वाटली ती मला कमेंट करून सांगा. तसेच मैत्रिणींनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर मृणालीज परिपूर्ण किचनला सबस्क्राईब करा आणि पुढे असलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्ही कोणतीही रेसिपी मिस करणार नाही. तर मैत्रिणींनो, पुन्हा भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.